मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी। Ram सिया Ram Ram जय जय Ram, Ram सिया Ram Ram जय जय Ram, Ram सिया Ram Ram जय जय Ram, Ram सिया Ram Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सिया Ram Ram है, मन मंदिर के दर्पण में सिया Ram Ram है।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते.
बगळे पण येतात एक. बोला.
हा तो ब्रिज आहे ज्या ब्रिजवरून आपण बहे बोरगावच्या या कनेक्टिंग ब्रिजवरती येतो. इथे आपण गाडी आपली पार्क करू शकतो या जागेवरती. इथे गाडी आपण पार्क करू शकतो. 2 व्हीलर 4 व्हीलर पार्किंग दिलेले आहे. आणि इथून या मधल्या छोट्या ब्रिजने, ओके, या छोट्या ब्रिजने आपण डावीकडे जो रस्ता दिलेला आहे तिथून आपण Maruti मंदिराकडे, समर्थ स्थापित Maruti मंदिराकडे जाऊ शकतो. आता आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत इथे इथून कसं चालत चालत जायचं आहे. आता आपण चाललेलो या ब्रिजवरून सरळ जाऊन डावीकडे जो दिसतो दुसरा कनेक्टिंग स्मॉल ब्रिज, तिथे जाणार आहोत. ते चालत चालत जायचं. ह्याला थोडे कठडे केलेले आहेत या ब्रिजला आणि या ब्रिजने आपण कनेक्टिंग ब्रिजला जाणार आहोत.
बोलू. नमस्कार मित्रांनो, समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या 11 मारुतींपैकी एक Maruti बहे बोरगाव सांगली येथे आपण आलो आहोत. चला तर मग दर्शनाला जाऊया. या माझ्यासोबत.
मोठा दारा माझा नेलाय हो.
फिश पकडतात आहे.
हां, त्यांना जाऊन विचारतो मी. हे बघ, इथे पण बसलाय.
इथे तर पोहतोय हा बघा, पोहतोय. हे बघ,
बघायला नाही आहे तो, बदक आहे.
बदक पोहताना मी पहिल्यांदा बघते आता.
बदक पोहत आणि नॅचरल बदक आहेत ते, रानटी बदक आहेत.
सगळीकडे फिश. इथे इकडे इकडे.
वाव, मस्त आलं बघ. मी पकडलं बघ ते.
बस मला भीती वाटते.
हे बघ, मस्त आहे बघ, किती सुंदर आलं. त्या पाण्यामध्ये आपल्याला बगळे, बदक असे पक्षी बघायला मिळतील. ओके, आता या रस्त्याने आपण मार्गक्रमण करतोय.
रात्री जमलंच नसतं हे.
हां, आपण आता मार्गक्रमण करतोय रस्त्याने. या ब्रिजवरून जाताना व्यवस्थित मध्यभागाने जायचं, अजिबात इकडे तिकडे. दोन्ही बाजूने रस्ता दिलाय, त्या किनाऱ्यावरून रस्ता पण दिलाय.
ढकलू नको ढक.
आणि तुम्ही जर पाहाल तर या किनाऱ्यावरून पण रस्ता दिलेला आहे.
इथे उभा राहा,
मला दोन्ही किनारे दाखवू दे तुम्ही.
इथे बस.
या किनाऱ्यावरून रस्ता दिलेला आहे आणि जर आपण पाहिलं तर या किनाऱ्यावरून पण रस्ता दिलेला आहे. आणि मी इथे उभा आहे पाहिलं तर. आणि आपण जर पाहिलं तर आपल्याला इथे भरपूर पक्षी बघायला मिळतील. इथे बघा, एकटी आहे मासेमारी करणारा. बगळे आणि
चला
बदक भरपूर प्रमाणात इथे आहेत.
मित्रांनो, चला आपल्याला इथून वळायचंय. इकडेच आहे मंदिर. चला तर मग.
मित्रांनो, या मधल्या रस्त्याने आपण पुढे जाणार आहोत आणि या रस्त्याने आपण ज्या रस्त्याने आलेलो त्या रस्त्याने इथे येऊन असं करून या रस्त्याने इथे येणार आहोत आणि या रस्त्याने चालत चालत आपण पुढे जाणार आहोत. आपण चालत जाणार आहोत. इथे जरा ऊन असल्यामुळे ओव्हर हिटिंगचा प्रॉब्लेम येईल, तर मोबाईलमध्ये शूटिंग करायला तुम्हाला प्रॉब्लेम येईल. तर मोबाईलला बॅकअप व्यवस्थित घेऊन हे करा. आणि हे फार पहाटे लवकर आलात तर बरं होईल, त्याने तुम्हाला व्यवस्थित इथे निसर्गरम्य परिसराचा लाभ घेता येईल. इथे भरपूर बगळे तुम्हाला दिसतील, पक्षी दिसतील वेगवेगळ्या प्रकारचे, जे मासेमारीवरती म्हणजे मासे मारून तुम्हाला बगळे दिसतील, पांढऱ्या रंगाचे, काळ्या रंगाचे. बघा, हे बघा,
मधून चाला.
इथे तुम्हाला बगळे दिसतील. हे बघा, दिसत आहेत ना. आपण इकडून आलेलो आहोत आणि इकडे जात आहोत या रस्त्याने. आणि इथे पूर्णपणे खडकाळ आहे आणि इकडे सगळा डॅमचा भाग आहे. या ब्रिजवरून आपण आता आलेलो आणि आता आपण या कोपऱ्यात आलो आणि इथून आपण सरळ काटकोणात जाऊन मंदिराकडे जाणार आहोत. तुम्हाला मंदिराचा कलश दिसत असेल, पहा, हेच ते समर्थ स्थापित 11 मारुतीपैकी एक बहे बोरगाव येथील Maruti मंदिर आहे. आता या रस्त्याने सरळ गेल्यावर तुम्हाला मंदिर दिसत असेल, त्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. आपण या रस्त्यावर आलेलो आहे आणि इथून पायऱ्या चढत वरती जाणार आणि सरळ या रस्त्याने आपण जाणार आहोत.
पडशील तिकडे.
आपण या रस्त्याने सरळ चालत चालत जाऊन चालत चालत जायचं आहे.
या रस्त्याने सरळ आपण चालत गेल्यावर सगळे रस्ते असे काटकोनात आणि 90 डिग्रीजमध्ये रस्ते आहेत. चांगले रस्ते बनवलेले आहेत. इथे जर येणार असाल तर निवांत 2-2.5 तासाचा वेळ काढा, चालत निवांत निसर्गरम्य आणि छान असा परिसर आहे. मुलांना नक्की आवडेल. सकाळच्या वेळेत आलं तर आणि किंवा संध्याकाळच्या वेळेत आलं तर व्यवस्थित देवदर्शन आणि एक पिकनिक स्पॉटसारखा हा पॉईंट आहे. हा त्या रस्त्यावरचा बाजूचा परिसर अतिशय हिरवागार. तुम्हाला भरपूर पक्षी पाहायला मिळतील. तर आपण जवळच मंदिराच्या जवळच पोहोचलेलो आहोत. हे पहा, रामलिंग, श्री रामलिंग बेट पर्यटन स्थळ, श्री ग्रामपंचायत बहे बोरगाव, जे सांगली येथे आहे. आपण तिथे पोहोचलेलो आहोत. निसर्गरम्य परिसर आहे, हिरवी गर्द झाडी आहे आणि बाजूला खळखळता कालवा, धरण आपण काय म्हणू शकतो त्याला, बांध आहे. सकाळी आलात किंवा संध्याकाळी आलात तशी सुंदर आहे.
मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हे मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजर बिहारी. Ram सिया राम सिया Ram जय जय Ram, Ram सिया राम सिया Ram जय जय Ram, Ram सिया राम सिया Ram जय जय Ram, Ram सिया राम सिया Ram जय जय Ram. मेरे तन मन धड़कन में सिया Ram Ram है, मन मंदिर के दर्पण में सिया Ram Ram है.